गेल्या काही दिवसापासून पिंपळगाव बसवंत येथे ट्रॉफिक जाम होत होती आणि मात्र पिंपळगाव स्थानकात पुन्हा एकदा दुर्गेश तिवारी पोलीस निरीक्षक यांची एंट्री झाली आहे आणि पिंपळगावची ट्रॉफिक एकदम रस्ते एकदम मोकळे झाले वा रस्त्याने मोकळा श्वास घेतला आहे. तर बघू शकतो आपण या ठिकाणी नागरिकांच्या बेजबाबदार वाहनधारकांच्या दुर्लक्षितपणामुळे पिंपळगावचा हा जाम सुरू होता. मात्र पुन्हा एकदा पिंपळगावचे दबंग पोलीस दुर्गेश तिवारी या ठिकाणी दाखल झाल्याने खऱ्या अर्थाने रस्त्यांनी मोकळा श्वास घेतला आहे. खऱ्या अर्थाने खरंच दुर्गेश तिवारी सरांची या ठिकाणी नेमणूक करून प्रशासनाने देखील एक चांगली दखल या ठिकाणी घेतली आहे आणि पिंपळगाव बसवंत येथील आपण बघू शकतो का रस्त्यांचा श्वास मोकळा झाला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ट्रॉफिक होत होती आणि गेल्या काही दिवसापासून ट्रॉफिक जामचा हा परिसर चांगलाच गाजलेला होता. सोशल मीडियावर अनेक माध्यमांनी या ठिकाणी बातम्या देखील येत होत्या की हा ट्रॉफिकचा प्रश्न कधी सुटेल. मात्र अखेर पोलीस निरीक्षक दुर्गेश तिवारी यांनी दखल घेऊन आणि या ठिकाणचा ट्रॉफिक जामचा विषय काढलेला आहे. बेजबाबदार नागरिकांच्या वतीने अशा पद्धतीने रस्त्यात पार्किंग केली जात होती. मात्र खऱ्या अर्थाने आता पोलीस दबंगिरी या ठिकाणी सुरू झाली आहेत आणि वाहनधारकांवर देखील कारवाई या ठिकाणी होऊ लागली आहे. तर आपले वाहने सुरक्षित ठिकाणी लावावे, नागरिकांना अडचणी होणार नाही अशी देखील आव्हान पोलिसांच्या वतीने करण्यात येत आहे. जागजागी पोलीस परंतु ही कारवाई फक्त 1-2 दिवसासाठी नव्हे तर कायमस्वरूपी असावी असे देखील नागरिकांच्या वतीने सांगण्यात येत आहे. गेल्या काही दिवसापासून पिंपळगाव बसवंत शहरात ट्रॉफिक जामचा जाम.